अ, chandrapur जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी chandrapur police दलातर्फे जाहीर आवाहन करतो की जर आपली काही मुलं कॉलेजमध्ये जात असतील ज्यांचं वय अठरापेक्षा कमी आहे किंवा ते कॉलेजमध्ये जात नसतील, अशी कोणत्याही प्रकारचे जे कॉलेज स्टुडंट असतील, मुले असतील, अल्पवयीन जर तो असेल, अठरापेक्षा त्याचं वय कमी असेल, तर अशा मुलांना मुलींना आपण वाहन चालवायला देऊ नये. टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, कोणतंही वाहन त्यांना चालवायला देऊ नये. नवीन कायद्यानुसार दहा हजार रुपयेपर्यंत त्यांना दंड होऊ शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे पालक आहेत, जे या गाड्या त्या मुलांना देतील त्या पालकांवरती, म्हणजे त्याचे वडील असतील किंवा जो कोणी देणारा असेल, या दोघांवरती गुन्हे दाखल करण्याची प्रोव्हिजन करण्यात आली आहे. तीन वर्षांपर्यंत त्याच्यामध्ये दंडाची, अ, जेलची प्रोव्हिजन आहे. तरीच अपघात होऊ नयेत, त्यांच्याकडे लायसन्स नाहीये आणि विदाऊट लायसन्स आपण त्यांच्याकडे वाहन देतोय, ते अल्पवयीन आहेत हे माहीत असताना सुद्धा आपण जर त्यांना हे वाहन देत असाल तर आपण काळजी घ्या, आपण गुन्हा करत आहात आणि गंभीर शिक्षेस आपण पात्र आहात. आम्ही आठ दिवसानंतर याविषयीची एक मोहीम राबवत आहोत. आता सध्या आम्ही सर्वांना स्कूल कॉलेजेसना नोटीस दिली आहे, ते त्यांच्या पालकांना या नोटिसेस इश्यू करतील. आम्ही स्कूलमध्ये जाऊन वेळोवेळी प्राचार्यांना भेटून सांगत आहोत की आपण हा मेसेज सर्वांना पास करा. मी या माध्यमातून कॉलेज व्यतिरिक्त बाहेर जे नागरिक आहेत त्यांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण सुद्धा आपल्या अल्पवयीन मुलांना आणि मुलींना गाडी चालवण्यास देऊ नये. आपल्यावरती कारवाई केली जाईल आणि गंभीर स्वरूपाची कारवाई असेल. धन्यवाद.